लाडक्या बहिणींनो, आज मी तुम्हाला दोन अपडेट सांगणार आहे. एक अपडेट म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि दुसरी अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेचा अपात्र फोन. दोन्ही अपडेट मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या योजनेच्या हप्त्याची सुद्धा प्रोसेस आज आपण पाहणार आहोत. ऑगस्ट महिना संपला तरीही लाडक्या बहिणींचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही काही महिलांना मिळालेला नाही. हा हप्ता दहा ते पंधरा तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे. हप्ता येण्यासाठी सरकारला दोन ते तीन पद्धतीचे जी आर काढावे लागतात. जी आर काढण्यासाठी सरकारचे दोन तीन दिवस जातात. अद्याप सरकारने कोणताही जी आर किंवा हप्त्याची तारीख जाहीर केलेली नाही. या माहितीप्रमाणेच हा हप्ता बारा तारीख ते पंधरा तारखेपर्यंत येणार आहे. दुसरी अपडेट म्हणजेच लाडकी बहिणींच्या अपात्र लाडकी बहीण योजनेचा अपात्र फोन. या योजनेची सध्या पडताळणी सुरू आहे. ही पडताळणी अंगणवाडी सेविकांतर्फे किंवा ज्यांच्या घरी अंगणवाडी सेविका आलेल्या नाही त्यांना फोन त्यांना फोन आला त्यावेळेस ते महिला बाल विकास कार्यालयामध्ये गेले.
येईल.
त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकांनी सांगितलं तुमचा अर्ज बाद आहे, कारण काही महिलांनी योजनेच्या अटी न पाळता या योजनेचा लाभ घेतलेला आहे, म्हणून त्या महिलांना फोनद्वारे अपात्र ठरवण्यात येत आहे. या योजनेतून लाखो महिलांचे अर्ज अपात्र ठरलेले आहे. मात्र आता महिलांना उत्सुकता आहे, ऑगस्ट महिना संपला तरीही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला नाही. ज्या लाडक्या बहिणी जून आणि जुलै महिन्यात अपात्र ठरलेल्या होत्या त्या लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार का? एकूण सव्वीस लाख महिला जून महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या. त्यानंतरही जुलै महिन्यात सुद्धा काही महिला अपात्र झालेल्या होत्या. सरकारने अपात्र महिलांचा आकडा स्पष्टपणे दाखवलेला नाही, पण बऱ्याच लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र ठरलेल्या आहे. जून जुलै महिन्याप्रमाणेच ऑगस्ट महिन्यात सुद्धा लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहे का? बहिणींच्या मनामध्ये खूप धाकधूक आहे. ऑगस्ट महिना संपला तरीही ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता महिलांना मिळालेला नाही. तर या विषयावर महिलांच्या मनामध्ये जे प्रश्न आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ऑगस्टच्या हप्त्याबद्दल कोणताही जी आर प्रसिद्ध केलेला नाही. या हप्त्याबद्दलचं कोणतंही ऑफिशियल स्टेटमेंट आलेलं नाही किंवा महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा या हप्त्यासंदर्भात कोणतीही माहिती दिलेली नाही आणि कसल्याही प्रकारचे भाष्य केलेले नाही. त्यामुळे आता हे नक्की झालेलं आहे की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याला उशीर होणार.
याच
त्याचप्रमाणे आपल्याला मागील हप्ते पाच ते सात तारखेपर्यंत आलेले होते, पण आता जी आर मात्र दोन तारखेला निघालेला नाही. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता दहा ते पंधरा तारखेपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याला म्हणजे चौदाव्या हप्त्याला उशीर होण्याचं कारण ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे म्हणजे चौदावा हप्ता हा पात्र महिलांच्या बँक खात्यात येण्यासाठी थोडा उशीरच लागणार आहे.
ऑगस्ट मै
महिलांना असा प्रश्न पडलेला होता, ज्या महिलांचा जून जुलैचा महिना थांबलेला आहे त्या महिलांना हप्ता मिळणार.
का
या योजनेची पडताळणी पूर्णपणे झालेली नाही, त्यामुळे महिलांना हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. या योजनेची तपासणी तुमच्या गावामधील अंगणवाडी सेविका करतील, त्यानंतर त्यानंतर ते तालुका स्तरावर जाईल, नंतर ती जिल्हा स्तरावर जाईल आणि इथून तुमची तपासणी महिला व बाल विकास मंत्रालयाकडे जाईल आणि तिथून तपासणी करून ज्या महिला या योजनेत पात्र आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे.
त्या
महिला व बाल विकास मंत्रालयाकडून झालेली पडताळणी, त्या पडताळणीमध्ये जर तुम्ही पात्र ठरला तर तुमचे यादीत नाव येईल. त्यानंतर तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे साडेचार हजार रुपये मिळू शकतो. पण सध्या आपण फक्त अंदाजच वर्तवू शकतो. हप्ता मिळणे थोडे कठीणच वाटते, कारण तुमच्या निकषांची तपासणी पूर्ण झालेली नाही. त्यामुळे तुम्हाला या योजनेची तपासणी करणे अत्यंत गरजेचे आहे. ही तपासणी तुम्ही अंगणवाडी सेविकांमार्फत करू शकता. तुम्ही जर या योजनेत पात्र ठरला तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.